राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसाजी मुंडा यांना वंदन करतोय. त्याचबरोबर ज्यांनी या सुधागड तालुका किंवा रायगडमध्ये 38 हायस्कूल आणि 3 आदिवासी आश्रमशाळा बांधल्या त्या दादासाहेब लिमये यांनाही वंदन करतोय. व्यासपीठावर बसलेले संस्थेचे अध्यक्ष लिमये साहेब, उपस्थित सर्वच आदरणीय शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. आज मला इथे आल्यानंतर माझ्या गावची आठवण आली. माझा गाव आपल्या सरकार पालघर जिल्ह्यातील आदिवासी बहुल गावातून मी इथपर्यंत आलेलो आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातला पेसा जिल्हा पालघर, आश्रमशाळा किंवा कुपोषण, आश्रमशाळातील शैक्षणिक गैरसोयी या आम्ही जन्माला आल्यापासूनच बघत आलेलो आहे. आणि आदिवासी माणूस हा शिकल्याशिवाय कुपोषण दूर होणार नाही. आदिवासी माणूस हा शिक्षण घेतल्याशिवाय त्यांच्या दुसरी पिढी शिक्षण घेणार नाही. या उद्देशाने जिजाऊ संस्थेचा गेल्या 17 वर्षापासून पालघर जिल्ह्यातील मोखाडा या अतिदुर्गम भागामध्ये 3 CBSE शाळा सुरू आहेत. तिथेच पोलीस भरती केंद्र आहे, तिथे स्पर्धा परीक्षा अभ्यासिका आहे. जव्हार तालुक्यामध्ये 2 CBSE शाळा आहेत, तिथेही पोलीस भरती केंद्र आहे, तिथेही स्पर्धा परीक्षा अभ्यासिका आहे. विक्रमगड येथे माझ्या गावामध्ये छोटंसं गाव आहे, 200 लोकवस्तीचं झडपोली, त्या गावामध्ये एक CBSE school आहे. स्पर्धा परीक्षाचा पूर्ण देशातून आपल्या राज्यातून विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, पोलीस भरती केंद्र आहे. आणि त्याच गावामध्ये एक हॉस्पिटल आहे, ज्या हॉस्पिटलमध्ये एकही पैसा न घेता संपूर्ण सोयी सवलती नागरिकांसाठी मोफत व्यवस्था केली. अगदी NICU डायलिसिसपासून कॅन्सरपर्यंतच्या सर्वच्या सर्व शस्त्रक्रिया होत आहेत. आणि या सर्व सोयी सवलती आदिवासी समाज म्हणा किंवा जो गोरगरीब समाज आहे महाराष्ट्रातला, यांच्या मुलांसाठी आणि त्या बांधवांसाठी भगिनींसाठी सर्व व्यवस्था मोफत करण्यात आलेली आहे. कारण जोपर्यंत शेवटचा घटका राज्यघटनेने अधिकार दिलेले आहेत, 9% आरक्षण दिले आदिवासी समाजाला, परंतु आदिवासी समाज राहू दे किंवा आपल्या समाजातील 0.5% लोक श्रीमंत होऊन मोठे होऊन नाही चालणार. आपल्या समाजातील आज इथे बसलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांना सांगतोय की ही आश्रमशाळा तर खूप चांगली आश्रमशाळा मला बघायला मिळाली. मी आदिवासी सेवा मंडळ मुंबई या संस्थेचा अध्यक्ष आहे. आमच्याही 5 CB आश्रमशाळा आहेत. इथल्या समस्या काय आश्रमशाळा आहेत सर आहेत ते मी जवळून बघतोय का 2015पासून शिक्षक भरती नसल्यामुळं भयानक परिस्थिती निर्माण झालेली का विद्यार्थी शिकणार कसे.
आणि ज्या इंग्लिश मिडियमच्या शाळा आपण सांगितल्या त्याही शाळा आम्ही बघितलेल्या आहेत का तिथे तर आदिवासी विद्यार्थ्यांना वेगळं शिक्षण दिलं जातं आणि पैसे भरून आलेल्या, त्यांच्यापेक्षा कमी पैसे भरून आलेल्या विद्यार्थ्यांचे वेगळी व्यवस्था केली जाते, चांगली व्यवस्था केली जाते. आणि याबाबत वारंवार शासनाबाबत सोबत पत्रव्यवहार करतोय. आणि आता आपण सर्वजण आपली संघटना नोकर भरतीबाबत बघत असल्याने वैयक्तिक मी लक्ष पुन्हा घालेन आपण विनंती केल्याने आणि लवकरात लवकर शिक्षक भरती कशी होईल यासाठी प्रयत्न करेन. इथे बसलेल्या सर्व आदरणीय शिक्षक वृंदांना आणि विद्यार्थ्यांना माहिती देतोय का आपल्यासारखाच गोरगरीब म्हणजे आईच्या पोटात असताना 7व्या महिन्यात वडील निधन झाले, बाजूची मावशी सांगायची, मावशी सोडून गावातल्या बाया सांगायच्या का बाळाला पाडून टाका, परंतु असाच आदिवासी कुटुंबामध्ये जन्मलेला डॉक्टर राजेंद्र भारुड नावाचा विद्यार्थी आपल्यासारख्याच आश्रमशाळेमध्ये, नंदुरबारच्या आश्रमशाळेत शिकून पुढे डॉक्टर होतोय आणि डॉक्टर होत असताना त्याला स्पर्धा परीक्षेची माहिती मिळते, तो स्पर्धा परीक्षेचं शिक्षण घेतोय आणि त्याच्यातनं UPSC होऊन जिल्हाधिकारी या पदावर तो नियुक्त होतोय. आपल्यासारख्या नियुक्त झाल्यानंतर कोविड काळामध्ये आपण बघितलं का माणूस माणसाला खात होतं, अगदी राजकारणी घरी होते, अधिकारी घरी असायचे आणि कुठल्या स्कीममधून कसे पैसे खाता येईल याबाबत अधिकारी वर्ग बघत होता. त्याच काळामध्ये नंदुरबारचे जिल्हाधिकारी म्हणून डॉक्टर राजेंद्र भारुड होते आणि त्या आपण महाराष्ट्राचा मृत्यूचा रेट बघायला गेलं तर सर्वात कमी मृत्यूदर हा नंदुरबारला होता, कारण त्या मातीतील आदिवासी बांधव आपला जिल्हाधिकारी होता. मी इथे भाषण करताना इतकंच सांगतोय का आपल्या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासिकामध्ये नगरविकास खात्यात येणारा जव्हारच्या लायब्ररीमध्ये वडील नसलेला ललित पवले, ज्याला अभ्यास करण्यासाठी आम्ही तिथे नोकरी दिली, तो नगरविकास खात्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ST मध्ये पहिला आला. आपल्या झडपोलीच्या प्रांगणामध्ये RFOची एक्झाम घेणारा कल्पेश भावर हा महाराष्ट्रामध्ये RFO या एक्झाममध्ये दुसरा आला. म्हणजे आदिवासींच्या अंगामध्ये प्रचंड ताकद आहे. तिसरं उदाहरण सांगतो इथे बसलेल्या आमच्या शिक्षक वृंदांना का ठाणे मोखाडा तालुक्यातून ठाणे शहरामध्ये लग्न करून आलेली मोहिनी भारमल नावाची तरुणी, वयाच्या 18व्या वर्षी लग्न झालं होतं, वयाच्या 19व्या वर्षी 2.5 महिन्याचं पोटात बाळ असताना पती जातात. सासू तिची हुशार असते, अडाणी असली तरी ती सांगते का बाळाला जन्म द्यायचा. ती मोहिनी भारमल बाळाला जन्म दिल्यानंतर वागळे इस्टेट भागामध्ये जुन्या भांड्याचं काम ती आणि सासू आळीपाळीने करतात, एक जण बाळाजवळ थांबते. ती मोहिनी भारमल आपल्या ठाण्याच्या पोलीस भरती केंद्रामध्ये सासू पाठवते का तू शिकलेली, तू तिथे पोलीस भरतीत तरी नोकरीला लाग. ती तिथे आल्यानंतर लेक्चरला बसायची नाही. मग आमचे परेश सर, केदार सरांनी विचारलं का बसत नाही बाळा? ती रडायला लागते का बाबा मी जर लेक्चरला बसली तर धुनी भांडी कोण करणार आणि माझ्या मुलाला दूध कसं येणार. त्याच दिवशी त्याला जिजाऊ अभ्यास करण्याचे तिला पैसे देते, 15,000 रुपये देते. पुढे पोलीस भरतीला उशीर असतो, मुंबई महानगरपालिकेमध्ये फायर ब्रिगेडची भरती निघते, तिला झडपोली येथे आपल्या मुख्य शाखेमध्ये नेलं जातं आणि तिथे नेऊन तिला अग्निशामक दलाची ट्रेनिंग दिलं जातं आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये 800 जागांची भरती असते, त्यामध्ये 109 विद्यार्थी जिजाऊ अकॅडमीचे लागले, त्यामध्ये मोहिनी भारमली लागली, आदिवासी तरुणी लागली. आजही खापरच्या सबस्टेशनमध्ये ती अधिकारी पदावर काम करते. इथे बसलेल्या शिक्षक वृंदांना लिमये साहेबांना सांगतो, आमच्याकडे विक्रमगड तालुक्यामध्ये खुडेद नावाचं एक गाव आहे. आदिवासींना आरक्षण असतं, तो मुलाने BSc nursing केल्यानंतर मोबाईलवरती नीटचा अभ्यास केला. नीटचा अभ्यास केल्यानंतर त्याचा सिंधुदुर्गाच्या मेडिकल कॉलेजला नंबर लागला, 8 लाख रुपये भरायचे होते. त्याचे वडील पूर्वापार काळामध्ये, मी जेव्हा कॉलेज जीवनात असताना एका ग्रामपंचायतमध्ये त्याचे वडील शिपाई होते, तिथनं संबंधित होते. ते माझ्याकडे मुलाला घेऊन आले, तर माझ्याकडे 3 लाख रुपये उरलेले, 5 लाख रुपये तुम्ही द्या. म्हटलं ठीक आहे, 5 लाख रुपये मी देतो. 8 लाखाचा DD काढून ते वडील आणि ते गेले मेडिकल कॉलेजला प्रवेश घ्यायला. आदिवासी असल्याने तिथे कोण मॅडम होते आतमध्ये, त्यांनी पूर्ण चेकिंग करून त्या वडिलांना आणि मुलाला आतमध्ये दिलं आणि त्यांना भीती दाखवली की या वर्षी तुम्हाला NileshSambare पैसे देईल, पुढच्या वर्षी कोण देईल, तुम्ही तुमच्या मुलाला शिकू नका. तो दिवस आयुष्यातला शेवटचा दिवस असतो MBBSचा ॲडमिशनचा. मुलगा आणि वडील घामाघूम होऊन बाहेर येतात, ते ठरवतात का उद्याला आपण बघू काय करायचं. दुसऱ्या दिवशी मुदत संपत असते. त्या मुलाच्या वडिलांचा तिथनंच केदार सरांना फोन येतो का अशा अशा पद्धतीने झालंय. आम्ही मग नारायण राणे साहेबांना विनंती केली, नितेश राणेंना केली. नारायण राणे साहेबांच्या मिसेसनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि त्या मुलाला तिथलं आदिवासीचं आरक्षण गेलं, तिथे त्यांनी खाजगी जागा भरली. पुढे त्याला तेरणा हॉस्पिटलमध्ये MBBSसाठी 17.5 लाख रुपये प्रवेश देणारी आपली जिजाऊ आहे, परंतु तो विद्यार्थी शिकला पाहिजे. आज तिसऱ्या वर्षाला आहे तो कल्पेश धुमाळ त्याचं नाव. त्यामुळे इथे बसलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो, आम्ही इयत्ता 9वीपासून JEE आणि नीट चालू केलेले का जोपर्यंत आदिवासीचा, गोरगरिबाचा, शेतकऱ्याचा, शेतमजुराचा मुलगा डॉक्टर होणार नाही तोपर्यंत सर्पदोषाने दररोज माणसं मरणारच आहेत. छोट्या छोट्या आजाराने आपल्या लोकांना उपचाराला पैसे नसल्यामुळे मरण पावणारच आहेत. त्यासाठी गोरगरिबाचा मुलगा शिकला पाहिजे, यासाठी इयत्ता 9वीपासून नीटच्या क्लासेस सुरू केले, त्यासाठी IIT teacher provide केले. आपला गोरगरिबाचा मुलगा शिक्षणासाठी इंजिनियर झाला पाहिजे, तोही IIT सारख्या इन्स्टिट्यूटमधूनच झाला पाहिजे. त्यासाठी JEEचे प्रशिक्षण इयत्ता 9वीपासून सुरू केलेले. CA क्षेत्रामध्ये, अधिकारी वर्गामध्ये किंवा न्यायव्यवस्थेमध्ये आपले विद्यार्थी कमी आहेत, त्यांचंही फाउंडेशन इयत्ता 9वीमध्ये सुरू केले. लिमये सर, मुख्याध्यापक मॅडम असतील, सर असतील, यांना विनंती करतो का 8वी नंतरच जे हुशार विद्यार्थी आहेत, ज्याला खेळात पुढे जायचंय, ज्याला अधिकारी व्हायचंय, ज्याला डॉक्टर व्हायचंय, ज्याला इंजिनियर व्हायचंय, आपण द्याल तेवढे विद्यार्थी या 38 हायस्कूल आणि 3 या आश्रमशाळातून जेवढे विद्यार्थी द्याल, होतकरू विद्यार्थी द्याल, जे परीक्षेमध्ये पास होतील तेवढ्या विद्यार्थ्यांना तुम्ही आम्ही पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे, हे सांगण्यासाठी आपल्यापर्यंत आलो.
जर खरोखरच आपल्याला आपला देश बलवान करायचा असेल, आपलं राज्य बलवान करायचे असेल, आपला गाव बलवान करायचा असेल तर शिक्षणाशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नाही. आम्हाला मोफत गुणवत्तेचं शिक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला मोफत आरोग्य व्यवस्था चांगली गुणवत्तेची मिळाली पाहिजे, जेणेकरून आम्हाला इतर वेळेस काम करताना बिनधास्तपणे काम करता आलं पाहिजे. आम्ही आदिवासी भागात काम करत असताना अगदी अभिमानाने सांगतो, वीट भट्टीवर जाणाऱ्या आईवडिलांची मुलगी पोलीस प्रशासनामध्ये आपल्या जिजाऊमधून लागले. जिथे जिथे संधी मिळते तिथे तिथे विद्यार्थी मोठमोठ्या पदावर पोहोचतात. परंतु आपल्याला मुंबईपासून बाजूला असलेला आपला हा भाग, कोकणचे पाचही जिल्हे, आजही आपल्याला अहमदाबादवरून दूध येतं, आजही आपल्याला बघायला गेलं तर कोल्हापूरवरून भाजीपाला येतो. हे सर्व चित्र बदलण्यासाठी मग शेती क्षेत्र असेल, व्यवसाय क्षेत्र असेल, जिथे जिथे नोकऱ्या पाहिजे तिथे तिथे नोकरी क्षेत्र असेल, प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपला कोकणी माणूस दिसला पाहिजे आणि त्यासाठी आपल्यापर्यंत पोहोचलेले वही हे निमित्त आहे. या वहीवरती लिहिणाऱ्या कोऱ्या पेजवरती लिहिताना आपण आपलं भविष्य काढल्या, आपण जी जी स्वप्न पहा त्या स्वप्न पूर्ततेसाठी त्या वहीचा मागचा भाग बघा का कुठल्याही बांधवाला, कुठल्याही भगिनीला आरोग्याची अडचण आली तर निव्वळ फोन केला तरी सुद्धा आमची रुग्णवाहिका येऊन आपल्याला घेऊन जाऊन 100% कॅन्सरसारख्या कितीही मोठ्या आजारातून पार करण्याची ताकद त्या वहीमध्ये. आपण जी जी स्वप्न बघाल स्पर्धा परीक्षाबाबत आपण सांगाल त्यावेळेस त्या शाळांना करिअर गायडन्स कार्यक्रम करू सर, 4141 शाळांना आपण सांगाल तिथे स्पर्धा परीक्षेचे बुक देऊन लायब्ररी निर्माण करू का ज्याबरोबर आपले विद्यार्थी तर शिकतील, परंतु तरुण शिक्षक असतील तेही अभ्यास करून तेही पुढे प्रशासनामध्ये अधिकारी पदावर जातील. आपल्याला बघायचं गेलं तर महिलांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये स्वयंरोजगाराचे केंद्र त्या वहीच्या मागच्या पेजवर आहे, रुग्णवाहिकांचे नंबर आहेत का जेणेकरून आपल्याला लागणाऱ्या दैनंदिन गरजा आहेत, आरोग्य असेल, शिक्षण असेल, स्वयंरोजगार असेल, रोजगार असेल, या सर्व संधी पूर्ण करण्यासाठी, ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक वही आपल्याला भरपूर आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो, स्वप्न मोठी पहा. शिक्षक वर्गाने विनंती करतो का विद्यार्थ्यांना मोठी स्वप्न दाखवा, त्यांच्या स्वप्न पूर्ततेसाठी त्यांना प्लॅटफॉर्म निर्माण करून देण्याची जबाबदारी जिजाऊची असेल हे आपल्यापर्यंत सर्वांना सांगतोय. वेळ खूप झालेला आहे, तुम्ही आम्ही सर्वजण फक्त विद्यार्थी सोडून सर्वजण भुकेचे आहोत, त्यामुळे मी आता थांबतोय. पुन्हा एकदा अमर राऊत यांनाही शाळेमध्ये पाठवेन, आपणही मलाही बोलवा, मी आपल्याला चर्चा करण्यासाठी, हितगुज करण्यासाठी आपल्यापर्यंत येईन. आणि अभिमानाने सांगतो, एका शेतकऱ्याच्या मुलाने ठरवलं, जसं लिमये साहेबांनी त्या काळात ठरवलं का 1967 साली का बाबा शाळा निर्माण झाल्या पाहिजेत, त्यांनी आज एवढं मोठं वटवृक्ष उभं केलंय. तसंच स्वप्न घेऊन मी आपल्यापर्यंत आलेलो आहे का गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या शेतमजुराला मुलाला कोकणभर 50 CBSE शाळा निर्माण करावायच्या आहेत. त्यामध्ये ठाण्याच्या सिंगानियासारख्या किंवा मुंबईतील नामवंत शाळांसारखं शिक्षण हे विद्यार्थ्यांना मोफत देण्याची व्यवस्था जिजाऊमार्फत केली जाईल. त्याचबरोबर सर्वांना आरोग्याच्या व्यवस्था ज्याप्रमाणे लिलावतीला श्रीमंत लोक जातात त्याप्रमाणे गोरगरीब आदिवासी शेतकरी शेतमजुराच्या नागरिकांना, तिथल्या ताईंना मोफत आरोग्य व्यवस्था पाचही जिल्ह्यामध्ये 5 रुग्णालय उभे करून देईन. आज 3 रुग्णालय उभे झालेत, पालघर जिल्ह्यात झाले, ठाण्यामध्ये झाले, रत्नागिरीत झाले, लवकरच रायगडमध्ये आणि सिंधुदुर्गातही रुग्णालय उभे करून देऊ आणि प्रत्येक तालुक्यामध्ये एक चांगली CBSE शाळा निर्माण करून देऊ आणि विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं प्लॅटफॉर्म निर्माण करून देऊ. इतकंच आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.